Akole तालुक्याच्या आदिवासी भागात युरिया खताची टंचाई निर्माण झाली असून त्याचा भात लागवडीवर विपरीत परिणाम होण्याची शक्यता आहे. समाजसेवक अनंत घाणेसह आदिवासी शेतकऱ्यांनी केलेल्या मागणीनुसार अकोले तालुक्यात जिल्हाधिकारी यांच्या बफर स्टॉकमधून 300 मेट्रिक टन युरिया खताच्या वापरास प्रशासनाकडून मान्यता मिळाली असून अकोले तालुक्यात सदरचे खत वाटपास सुरुवात झाली आहे. यामुळे ऐन खरीप हंगामाच्या तोंडावर आदिवासी भागातील शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. परंतु तरीही तहसीलदार, कृषी अधिकारी, पंचायत समिती कृषी अधिकारी व संबंधित कर्मचारी यांनी बफर स्टॉक खतांचा काळाबाजार होणार नाही याकडे लक्ष देऊन सदर खते अकोले तालुक्यातील शेतकऱ्यांनाच वितरित होतील याची दक्षता घ्यावी असे आवाहन करण्यात आले आहे. ऐन खरीप हंगामाच्या तोंडावर अकोले तालुक्यात युरियासह सर्व रासायनिक खतांचा प्रचंड तुटवडा निर्माण झाला होता. ही गरज ओळखून समाजसेवक अनंत घाणेसह तुकाराम खाडे, बाजीराव संगबोर, भरत घाणे, सुरेश गबाले, संतोष सोडनर, सुनील पवार, भाऊराव भांगरे, अमृता झडे, सागर रोंगटे, उत्तम इदे, नरहरी इदे, भीमा अवसरकर, वसंत सोनवणे, उषाबा पोकळे, निवृत्ती पोकळे, कुंडली खाडे आदींसह शेतकऱ्यांनी शांताराम दराडे यांच्या Tv news चॅनलच्या माध्यमातून संबंधित अधिकाऱ्यांकडे पाठपुरावा केल्यानंतर उशिरा का होईना युरिया खताचे शेतकऱ्यांना वाटप सुरू झाले. याचा शेतीच्या उत्पादनावर निश्चितच परिणाम होणार आहे. संततधार पावसामुळे काही ठिकाणी भाताची रोपे कुजून वाया गेली आहेत. यामुळे शेतकऱ्यांसमोर दुबार पेरणीचे संकट निर्माण झाले आहे. या युरिया खताच्या वाटपामुळे खरीप हंगामातील अडचणी काही अंशी दूर होणार असल्या तरी यापुढे युरिया तसेच इतर रासायनिक खतांचा तुटवडा निर्माण होणार नाही याकडे प्रशासनाने लक्ष देऊन पुरेशा प्रमाणात खतांचा पुरवठा होईल याकडे प्रशासनाने लक्ष द्यावे अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जात आहे.
या अधिकाऱ्यांशी संपर्क साधून जे जिल्हाधिकारी यांचा बफर स्टॉक आहे तो सध्या तातडीने बफर स्टॉक वाटण्याची मागणी केली.
Tv news नेटवर्कसाठी ब्युरो चीफ शांताराम दराडे.